आलोय आपण वरच्या घरी. दिव्याला पण येतानाच घेऊन आलोय कामावरनं. आणि ही बघा आई, तर काल दिसली नव्हती तर भरपूर कमेंट. तर आई तब्येत कशी आहे?
आता बरी आहे. रिपोर्ट तर नॉर्मल येले.
तर आज रिपोर्ट आता मगाशी संध्याकाळी गेले आणि रिपोर्ट घेऊन आले
त्यामुळे दुपारी आहे मिळाले, आता दाखवून आले.
आणि आपल्यासाठी special गिफ्ट आलेलं आहे. तर गिफ्ट या पिशवीमध्ये आहे, तुम्हाला दाखवतो. एकदम स्पेशल आहे, जबरदस्त. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी आजचा ब्लॉग पण चालू होतोय उशिरा इव्हिनिंगमध्ये. सो गेलो होतो कुडाला, केस वगैरे मस्त कटिंग करून आलोय आज. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आई कुठेच दिसली नव्हती. सो आज आई पण दाखवतो. आईची तब्येत आता बरी आहे आणि आज रिपोर्ट करायला गेलेले, ते रिपोर्ट वगैरे झाले आणि आता कुडामध्येच होते. सो मी केस कापायला आनासोबत गेलो आणि आता त्यांच्यासोबत आलोय. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्यासाठी एक special गिफ्ट आलेलं आहे आणि ते एकदमच जबरदस्त आहे. तुम्ही स्वतःच डोळ्याने बघा काय आहे आणि काय नाही, आणि तुम्हाला आई पण दिसेल. सो जाऊया वरच्या घरी. आता म्हटलं इकडे आलो तर ब्लॉग स्टार्ट करूया. Let's go, चला जाऊया वरच्या घरी पटकन. आलोय आपण वरच्या घरी. दिव्याला पण येतानाच घेऊन आलोय कामावरनं. आणि ही बघा आई, तर काल दिसली नव्हती तर भरपूर कमेंट. तर आई तब्येत कशी आहे?
आता बरी आहे. रिपोर्ट तर नॉर्मल येले.
तर आज रिपोर्ट आता मगाशी संध्याकाळी गेले आणि रिपोर्ट घेऊन आले
त्यामुळे दुपारी आहे मिळाले, आता दाखवून आले.
आणि आपल्यासाठी special गिफ्ट आलेलं आहे. तर गिफ्ट या पिशवीमध्ये आहे, तुम्हाला दाखवतो. एकदम स्पेशल आहे, जबरदस्त.
आणि ती आपले सबस्क्रायबर आहेत
subscriber आहे, त्यांचं नाव तुम्हाला अगोदरच सांगतो, अंकिता ठाकूर म्हणून subscriber आहेत.
अंकिता ठाकूर, कुडात नाही तर त्या घरी येणार होत्या. तर मला एस टीत बसल्या आणि मला कॉल केला, काय तर कुठे आहात, तर मी घरी येते. म्हटलं मी आहे हॉस्पिटलला. मग त्या अर्धवट उतरल्या कुठेतरी आणि तिथून परत त्या हॉस्पिटलला आल्या आणि तिथे घेऊन आल्या. तर आता काय आहे दाखवते. तर यात आहे बाळूमामांचा प्रसाद, त्या आदमापूरला गेलेल्या तिथून घेऊन आलेत. तर सगळ्यात आधी हां,
आणि ते सारखे जात असतात. मला मागच्या वेळी पण तुम्ही एकदा ब्लॉग बघितला असेल, मी कुडामध्ये पाया पडायला गेलेलो.
तर त्यांनी सगळ्यात आधी अगरबत्ती आणली.
सो बघू शकताय सगळा तिकडचं आहे एकदम. आणि खूप चांगलं वाटते की जाणं तर कधी शक्य झालं नाही अजूनपर्यंत, पण तिकडचा प्रसाद वगैरे सर्व सर्वच आमच्यासाठी इकडे घरापर्यंत पोच झालं.
हां, आणि त्यांना मनापासून thanks, कारण त्या एवढ्या लांबून सगळं हे आमच्यासाठी आठवणीने घेऊन आल्या. तर हा प्रसाद आहे,
खूप मोठी गोष्ट आहे मंडळी, आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला बघून काय आम्हाला बघून फक्त
हे खायचे बिस्किट पण पडत. हां, आणि सगळ्यात मोठी वस्तू म्हणजे बघा, फोटो घेऊन आल्यात. बाळूमामांचा फोटो आहे घरात ठेवण्यासाठी.
बघू शकताय. हे बघा, श्री सद्गुरू बाळूमामा महाराज क्षेत्र आदमापूर.
आणि अजून एक आहे, हा त्याने खास रिक्षासाठी घेऊन आलेत, रिक्षात ठेवण्यासाठी बघा.
हे बघा,
आणि आमच्यासाठी नाही तर अनासाठी पण आठवणीने आणलंय किचन. हे बघा, मी खोलत नाही. एका साईडनं ओम आहे आणि एका साईडनं बाळूमामांचा फोटो आहे.
हे बघा, हे आणण्यासाठी आहे.
परत तिकडचा भंडारा आहे.
हे बघा,
आणि अजून एक स्पेशल वस्तू आहे, तर ती घरात राहिली घेऊन येते.
सो मंडळी सगळं व्यवस्थित ठेवतो तोपर्यंत इथे. आई बघूया आता आई काय आणते मला माहिती नाही खरं तर.
त्याने अजून एक दिलंय. तर हा पण आपल्याला प्रसाद आलाय. तर हा भालचंद्र महाराज कणकवली तिकडनं घेऊन आल्यात त्या, तिकडे गेलेल्या. आज का कार्यक्रम होता वाटतं, तर त्या काल गेलेल्या आणि तर आपल्याला तो पण प्रसाद भेटलेला आहे.
हे बघा, परमहंस भालचंद्र महाराज संस्थान कणकवली.
फक्त इच्छा लागते. मी परवाच्या दिवसच शॉर्ट व्हिडिओ बघितलेला मंदार शेट्टी यांचा, भालचंद्र महाराजांचं गाणं आलंय ते, आणि आज आपल्याला तिकडचाच प्रसाद भेटला. इच्छा हवी फक्त.
इच्छा हवी मंडळी मनात आणि श्रद्धा हवी.
हां,
खूप चांगलं वाटते की आमच्यापर्यंत मंडळी बाळूमामा यांचा महाप्रसाद पोच झालेला आहे, प्रसाद पोच झालेला आहे.
आणि ती अगरबत्ती पण आपल्याला घरात मस्त लावायला भेटेल.
सो अगरबत्ती लावूया मस्त आताच. आणि हे बघूया वास कसा येतोय.
हम्म. वास तर छान आहे, उघडल्यावर ते छान एकदम धुपाची आहे.
हां, एकदम जबरदस्त वास येतोय.
वास मस्त येते.
लावूया एक,
दिवे
याकडे देऊया प्रसाद पण आपण खाऊया मस्त.
हा, बाबू आला नाही अजून, बाबू केस कापायला थांबलाय.
हां, बाबूची वाट बघते. बाबू आता केस कापून येईल. वाजलेत किती माहिती आहे आता, तुम्ही बघू शकता एवढे वाजले.
आता मी पेटवते मास्तर.
ठेव
बाबू इल्यावर काढूया, आताच फोडे फोडूया, बाबू लेट येत
बाबू इलारच काय करूया. होय ना, उशीर आहे तो येतो म्हणजे साडेआठपर्यंत किंवा पावणे नऊपर्यंत. गर्दी असत तर काय सांगू शकणार नाही किती वाजता येईल.
गर्दी असते. हा हा, आणि परत परतच्या गोष्टी काही थांबत, त्याचं काय खरं नाही.
येस,
मस्त आहे, एक नंबर.
वास खरोखरच छान आहे, एकदम मस्त. पाया पडून घ्या. आपल्याला प्रसाद भेटलेला आहे.
नाही.
बाप्पा नंतर घेतात. या मंडळी प्रसाद खायला. आपल्यामुळे तुमच्यापर्यंत पण पोहोच होते प्रसाद.
बघ बाहेर ते काय स्टँड सुद्धा खतरनाक हा.
हम्म, स्टँड आता का
स्टँड लावलंय बघ.
स्टँड आहे. देवारा देवारा झालं आमच्या गाडीचं कमंत लावून मस्त आता ना काय पण
आता दहा दिवसांनी सांगण्याने.
कधीतरी जाऊ आहे आदमापुराक ना,
हम्म, मला खूप दिवसाची इच्छा जाऊचा जाऊचा,
जाऊ एक दिवस.
नाही तर सर्व एसटीत बसून जायचं.
आमचा चायचा पण टाइम झालेला आहे या.
बाबू जागो धर,
आणि आता मी चाय पिऊची कमी केलंय मंडी. तुमच्या बऱ्याच जणांच्या कमेंटवर ना असं माका वाटाक लागलं की आता कमीच करूया,
आणि ऍसिडिटी वाढाक लागली आहे
बनाव.
ॲसिडिटी जाता भरपूर. आणि चाय आमची जरा प्रमाणाच्या बाहेरच होता, त्याच्यामुळे
तरी हाली कमीच झाली, आम्ही आता जास्त पिणार नाही.
पुरे.
जास्त पिणं. मी तर सकाळ संध्याकाळ आता दूधच पिते कायम.
गडबडीत लक्षात राहणार सवयीमुळे आज कामावर पिल्लेले मी चाय.
चाय पिलेला कधी वायच अशी खा पिऊ काय नाही, दिवसभर पिताय नाही, जास्त पितो ते कमी करतो.
हो
सोनू चल
बाबू पण आलेला आहे, या चाय प्यायला.
बंट्या आधी घाली काय आहे का?
कुरकुरीत वस्तू बंट्याच्या आवडीचे.
हम्म बंट्या कुरकुरीत आवाज येलो काय विचारू नको.
आणि उद्या जत्रा आमच्या इकडे,
अंबलपडीत
आमच्या जवळची शेवटची जत्रा आता ही.
बाबू आणि मी जातलो.
आई नाटक प्रेमी असा, नाटक ऐक खूप आवडता खूप. दिव्या
ती आधीच पप्पा आणि त्या आधीच.
तुम्ही
बाबू आणि मी जातलो तीन वाजता येतलो घरात.
किती
तीन वाजता.
फिक्स नाटक आवडला तर
नाटक आवडलं तर होतले, पण त्याका कामाक जाऊचा ना.
ॲड्रेस सांगते, आंबडपाल, आमच्या गावाच्या बाजूक एकदम कुडापासून अगदी पाच किलोमीटर अंतरावर.
नंदूच्या आईवर सगळा नाटक अवलंबून.
<laughs>
<laughs> ती वांगडा ती असली तर.
चाय वगैरे पण पिऊन झालेली आहे. आणि जर तुमच्या मोबाईल वगैरे काय झालं असेल ना, म्हणजे बॅक कव्हरला वगैरे पडल्यानंतर, माझा मोबाईल जर बऱ्याच जणांनी बघितलात ना तर पाठीमागनं पडला आणि त्याच्यानंतर ग्लास होती त्याची पाठीमागची ती तुटली आणि ते दिसायला एकदम बेकार दिसत होतं. सो आम्ही त्याच्यासाठी एक जबरदस्त जुगाड केलेला आहे, तुम्हाला दाखवतो. आणि मस्त आहे एकदम आणि स्वस्तात मस्त आहे, तुम्हाला दाखवतो. बाबूच्या फोनला पण केलं आहे, आता माझ्या याने तर व्हिडिओ चालू आहे, तर बाबूच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दाखवतो काय केलं आहे आम्ही. सो बघू शकताय अशा प्रकारे पाठीमागे काय म्हणतात का बाबू, लॅमिनेशन बॅक, हां बॅक स्किन.
बॅक स्किन आता लॅमिनेशन.
सो अशा प्रकारे आहे, बघू शकताय एकदम मस्त. तर कोणी केलं आहे ते पण तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला जर करून घ्यायचं असेल तर तुम्हाला मस्त वाटेल. आणि मोबाईलचा लुक पण बघा किती भारी वाटतो, एकदम जबरदस्त. जवळ बघा एकदम तुम्हाला वाटणार पण नाही की पाठीमागे काहीतरी असा कवर जाड वगैरे लावलं आहे असा, एकदम पातळ आणि भरपूर व्हरायटी आहेत मस्त मस्त. सो बघूया, दाखवतो तुम्हाला. बघू शकता याच्यामध्ये माहिती आहे संपूर्ण, तुम्हाला सांगतो. Siddhi Ganpati mobile, mobile skin lamination, हा लॅमिनेशन म्हणतात, मोबाईल स्किन लॅमिनेशन करून मिळेल. तर ज्यांनी केलं आहे त्यांचं नाव नितेश सरमळकर आहे आणि इकडे बघू शकताय त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. सो आता मी स्क्रीनमध्ये वगैरे असं टाकत नाही, तुम्ही बघू शकताय इथे आता दिसतोय व्यवस्थित प्रॉपर एकदम. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. आणि त्यांचं शॉप मालवणमध्ये आहे ना, मालवणमध्ये शॉप आहे.
मालवण मालवण
जर तुम्हाला कुडामध्ये पण पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांना आणि मस्त मस्त तो आणून देणार तुम्हाला, फिट करून देणार प्रॉपर व्यवस्थित.
आनंद तुला.
आणि याची प्राईज आहे मला वाटतं दोनशे, आणि बाकी कशी असेल माहिती नाही तुमच्या चॉईसनुसार, पण मिनिमम दोनशे आहे. सो तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि दुसरी गोष्ट तर हे प्रमोशन नाही, नाहीतर बऱ्याच जणांना वाटतं ओंकार सारखं सारखं प्रमोशनचे दाखवतोय. सो ज्यांचा ज्यांचा प्रमोशन मी करतोय ना ते आमच्या इकडचे आहेत लोकल, आणि जर त्यांनी मला सांगितलं तर मी कोणाला अवॉइड करू शकत नाही म्हणजे, कारण ते आमच्या इकडचे आहेत स्थायिक आणि ज्यांच्याशी माझी ओळख आहे व्यवस्थित, माझे मित्र वगैरे त्यांचा त्यांचाच मी जास्त करून प्रमोशन केलं आहे. आणि जर आम्हाला बघतायत तर मी करू शकतो नक्कीच, कारण प्रत्येकाला असं वाटत असतं थोडा सपोर्ट झाला तर आपण काहीतरी करू शकतो पुढे जाऊन. जसा मला तुम्ही सपोर्ट केलाय ना तसंच आता माझ्याकडनं होत असेल. आणि मी जे काय दाखवतोय ना ती रियालिटी दाखवते, कुठचीच गोष्ट फेक दाखवत नाही. तिथे जाऊन तुम्ही बघताय. आणि मी तुम्हाला हे पण सांगतोय, तुम्ही कुठच्याही गोष्टीचा आस्वाद जर घेत असाल किंवा ती वस्तू खरेदी करत असाल तर तुम्ही तुमच्या चॉईसने बघून घ्यायचे, मी सांगतोय म्हणून तुम्ही घ्यायचं नाही. आणि प्रत्येकजण तसं असतं, मी जरी सांगितलं तरी तुम्ही तिथे गेल्यानंतर वस्तू तुम्ही स्वतः बघून सिलेक्ट करता. सो असा विषय आहे. आणि प्रमोशन करणं हे का वाईट नाही आणि पैसे देतात, पण त्याच्यासाठी म्हणजे मी तीन तीन वाजेपर्यंत रात्री उशिरापर्यंत काम करत असतो, जागा असतो. कारण इथपर्यंत पोहोचण्यासाठी मी गेले काय काय करत आलोय, जे माझ्यासोबत आहेत कंटिन्यू त्यांना तर माहितीच आहे, नाही तर बऱ्याच जणांचं हल्ली चालूच आहे की ओमकार सारखा प्रमोशनच करतोय म्हणून. सो ती एक गोष्ट हे करा. आणि बरेच मी बाहेर जातो जेव्हा जेव्हा गाडीवरती, आणि जेव्हा सुरुवातीला पण होतो ना तेव्हा पण जेव्हा म्हणजे जिकडे जिकडे असं फिरायचो तेव्हा तर बाहेरचं तुम्हाला दाखवलंच बऱ्यापैकी. आणि आता कामामुळे मला शक्य होत नाही. आणि संध्याकाळी आल्यानंतर मग काय करायचं हे असतं सारखं चालू. आणि मला रेग्युलर मी ठरवलं आहे की मला ब्लॉग बनवायचा आहे, मी त्याच्या मागे असतो एकदम. सो एका वेळेस एवढ्या गोष्टी करत असतो ना, त्याच्यामुळे मी करतोय तर मलाच माहिती आहे कसं करायचं काय नाही. सो कोणी गैरसमज करून घेऊ नका की प्रमोशनच करतोय. जेव्हा जेव्हा फावला वेळ मिळतोय ना तेव्हा मी चांगलं चांगलं दाखवण्याचा पण प्रयत्न करतोय. सो प्रमोशनचा असेल तर काय मी हे करत नाही, पण जर चांगलं असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच शेअर करून सपोर्ट करू शकताय. किंवा एखादा तुमचा पण शॉप असेल, तुमचा भाऊ वगैरे कोणतरी असेल, काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असेल आणि तुम्ही जर मला सांगितलात की प्रमोशन कर म्हणून, की लोकांना कळून दे की व्यवसायासाठी हेल्प होईल थोडी म्हणून, तर मी नाही म्हणून मी जर अडवून दाखवलं तर असंच होणार ना की ओमकार आता इथपर्यंत पोहोचलाय, थोडी ओळख आहे, बघतायत लोक, तर एवढा पण करत नाही, पुढे जायला मदत पण करत नाही. तर ही गोष्ट जरा हे करा. बाकी काय नाही, बाकी जे प्रेम करतायत ते मनापासूनच करतायत एकदम, आणि मी त्यांना नक्कीच चांगला चांगला पुढे पुढे दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.